नमस्कार. बऱ्याच दिवसांनी आजची अदैनंदिनी अर्थातच Undiary. लहानपणी ऐकलेल्या अनेक कथा आपण मोठे झालो की आपल्याला परत परत वेगवेगळ्या रूपात भेटत राहतात. त्यातली एक कथा म्हणजे मुलगा, वडील आणि गाढव. तर तुम्हाला ही कथा आठवत असेल की आठवड्याच्या बाजारानंतर एक म्हातारे गृहस्थ, त्यांचा तरुण मुलगा आणि त्यांचं गाढव हे परत येत होतं. जाताना त्या आठवड्या बाजाराच्या सगळ्या वस्तू त्या गाढवावर त्यांनी लादल्या होत्या आणि येताना मात्र आता काहीच नव्हतं, सगळ्या गोष्टी विकल्या गेल्या होत्या. दोघंही बाप आणि लेक खुश होते आणि ते हसत हसत गप्पा मारत परत येत होते. तेवढ्यात समोरनं दोन लोक येताना त्यांना दिसले आणि ते त्यांच्यामध्ये काहीतरी आपापसात कुजबुजत होते आणि यांच्याकडे बघून ते कुजबुजत होते. त्या मुलांनी थांबवलं त्या लोकांना आणि विचारलं, काय झालं, तुम्ही काय कुजबुजताय आपसात? नाही नाही, ते म्हणाले की आम्ही बघत होतो की तुम्ही दोघं इतके मूर्ख आहात की ते गाढव चाललेलं आहे नुसतंच असं. आता तुम्ही काही पैसे देऊन त्याला विकत घेतलं असेल आणि तुम्ही पण चालताय आणि गाढव पण चालतंय, तर याला काही अर्थच नाहीये. म्हणजे तुमच्यापैकी कोण गाढव आहे हेच कळायला मार्ग नाहीये. कोणीतरी बसून त्या गाढवाचा उपयोग नको का करायला? वडिलांना आणि मुलाला वाटलं, हा हे तर बरोबर आहे, आपण कोणीतरी बसायला पाहिजे. म्हणून वडील म्हणाले की तू बस गाढवावर, आपण गप्पा मारत तसेच जाऊ, काही हरकत नाही. मुलगा गाढवावर बसला. पुन्हा थोडा अंतर त्यांनी कापलं, पुन्हा समोरनं दोन वेगळे लोक आले आणि ते सुद्धा त्यांना काहीतरी असं कुत्सित बोलत होते. यावेळी वडिलांनी थांबवलं. ते म्हणाले, काय हो बोललात तुम्ही आमच्याबद्दल? त्यावर ते लोक म्हणाले, अहो काही तुम्हाला लाज वाटते का? म्हणजे तुमच्या मुलाला, तो तरुण आहे, तुम्ही म्हातारे आहात आणि आपल्या म्हाताऱ्या बापाला गाढवावर बसवण्याच्या ऐवजी हा खुशाल चेंडू बसलेला आहे गाढवावर आणि येतोय. मुलाला वाटलं की चूक झाली बाबा, आपण उतरूया आणि वडिलांना गाढवावर बसवूया. म्हणून मग त्यांनी तसं केलं. तो खाली उतरला, वडिलांना गाढवावर बसवलं आणि परत चालत गेले. चालता चालता पुन्हा दोन समोरनं लोक आले आणि ते सुद्धा काहीतरी कुत्सित बोलत होते. पुन्हा एकदा बाप लेकाने विचारलं त्या लोकांना की काय तुम्ही एवढं बोलताय आपापसात आमच्याबद्दल? ते म्हणाले की काय तुम्ही मूर्ख लोक आहात की ते गाढव आहे, त्याच्यावर तुम्ही दोघंही बसू शकता. तर एक चालतोय, एक बसलाय गाढवावर, अशाने तुमची प्रगती खुंटणार नाही का? गाढवावर बसलात तर पटापट जाल तरी.
बाप लेक म्हणाले, हे तर बरोबर आहे, आपण ऐकलं पाहिजे. म्हणून बाप आणि लेक असे दोघेही त्या गाढवावर बसले आणि ते पुढे चालत राहिले. समोरनं आणखीन दोन लोक आले आणि काहीतरी रागारागाने या बाप लेकांबद्दल बोलत असताना त्यांना कळलं. बाप लेकांनी थांबवलं त्यांना आणि म्हणाले, काय हो बोलताय तुम्ही आमच्याबद्दल रागावून इतकं? ते म्हणाले, अहो तुम्हाला काही दया माया काही आहे? तुम्ही तर माणसं आहात. हं? माणसं आहात का कलंक आहात माणसावर? की ते मूक जनावर आहे, त्याच्यावर ते काही बोलत नाही आणि काही त्याला भाषा माहिती नाही, म्हणून तुम्ही दोघंही बसाल, असा अत्याचार कराल तुम्ही? काय आहात तुम्ही? कुठे आहे तुमचं हृदय? शेवटी त्या बाप लेकांनी त्या गाढवालाच आपल्या खांद्यावर घेतलं आणि चालायला लागले. समोरनं आणखीन दोन लोक आले आणि म्हणाले, काय मूर्ख लोक आहेत बघा, आपण गाढवावर बसायचं सोडून गाढवावर आपल्याला आपल्या अंगावर घेतलेले हे दोन गाढवच नाहीयेत तर काय आहेत दुसरे? तात्पर्य काय की तुम्ही काहीही केलं तरी लोक बोलतातच. आजच्या इंटरनेटच्या जमान्यामध्ये ही गोष्ट परत परत का आठवत राहते मला, कारण ते समोर न येणारे जे दोन लोक आहेत हेच आजच्या जगात आपण त्यांना ट्रोल्स म्हणतो. सोशल मीडियाच्या आधीपासनं हे सगळं चाललंच होतं, पण सोशल मीडियामुळे आता त्याला एक अँप्लिफिकेशन मिळालं. आता सगळ्यांना कळायला लागलं आणि दुसऱ्यांनी काय केलं पाहिजे हे प्रत्येकाला माहिती आहे, असं एक जग या सोशल मीडियामध्ये निर्माण झालेलं आहे. गंमत अशी आहे की ज्या लोकांनी इतरांना कुत्सित बोलत स्वतःला आता ते सोशल मीडिया सेलिब्रिटी झाले, त्या लोकांना लोक आता पुन्हा असंच बोलतात. आणि त्यामुळे आता हे लोक म्हणतात, असं कसं आम्हाला बोलतात, कारण आम्ही सोशल मीडिया सेलिब्रिटी आहोत. पण याच्यात सेलिब्रिटी वगैरे काही संबंध नाहीये. प्रत्येक जण प्रत्येकाला बोलतच असतो आणि स्वतःकडे मात्र आपण कसे वागतोय हे कोणी बघत नसतं. तात्पर्य काय की सोशल मीडियामध्ये वागताना आपण आपले कान बंद ठेवायला पाहिजेत. हा मी माझ्यापुरता तरी धडा घेतलेला आहे की ऐकावं जनाचं पण करावं मनाचं.